नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण सगळे एक वाक्य नेहमी म्हणतो, दुनिया खूप बदलली आहे. पण खरंच बदलली आहे का? आजही चांगुलपणाला कमजोरी समजलं जातं. आजही खरं बोलणारा अडचणीत येतो. आजही स्वार्थी माणूस पुढे जातो. म्हणूनच एक सत्य लक्षात ठेवा, ही दुनिया कधीच बदलणार नाही. काळ बदलतो, चेहरे बदलतात, पण माणसाची वृत्ती ती मात्र तशीच राहते. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी, जो लोकांना बदलायला निघाले. हा व्हिडिओ आहे स्वतःला सावरून जाण्यासाठी. ही दुनिया कधीच बदलणार नाही जोपर्यंत आपण बदलायचं ठरवत नाही. ही दुनिया वाईट नाही, पण लोक जबाबदारीपासून पळ काढतात. प्रत्येकाला चांगलं जग हवंय, पण चांगला माणूस व्हायची तयारी नाही. आपण म्हणतो, आजकाल कोणी विश्वासू नाही, पण स्वतः किती विश्वास ठेवण्यासारखे आहात याचा विचार करत नाही. एका सामान्य माणसाला कोणाचा आधार नसतो. त्याची प्रत्येक लढाई त्याला स्वतःला जिंकावी लागते. प्रत्येक घरात एकतरी नासकी व्यक्ती असते, ज्यांना घर जोडून ठेवण्यापेक्षा तोडण्यास जास्त मजा येते. आजच्या जगात तुम्हाला खरं वागायची सवय असेल तर एक कटू सत्य समजून घ्या, इथे खऱ्यापेक्षा जास्त खोट्यालाच किंमत आहे. जो आपल्याला मान देतो त्यालाच मान द्या. उगाच कोणाचा मोठेपणा बघून त्याच्यासमोर झुकणं म्हणजे मूर्खपणा आहे. जे लोक डोक्याचा वापर करतात ते सर्वात आधी स्वतःचा विचार करतात आणि जे मनाचा वापर करतात ते सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. संकट सगळ्यांवरच येतात. कोणी तुटून जातो तर कोणी सावरून जातो. स्वतःचा रस्ता स्वतःच बनवावा. दुसऱ्यांच्या सावलीत चालत राहिले की बऱ्याचदा माणूस भटकून जातो. चूक झाल्यावरच नाते तुटतं असे नाही, तर काही नाती गैरसमजूमुळे देखील तुटतात. वेळेने मला आपल्या लोकांवरच संशय घ्यायला शिकवले, नाहीतर परक्यांवर विश्वास ठेवेल असा स्वभाव होता माझा. जेव्हा समोरची व्यक्ती भंगार असेल तेव्हा बोललेल्या प्रत्येक शब्दाची किंमत ही कवडीमोल असते. जोपर्यंत मन आणि विचार बदलत नाही तोपर्यंत आयुष्यात काहीच बदलणार नाही. एखाद्याचे विचार तुम्हाला मान्य नाहीत याचा अर्थ तुम्ही बरोबर आणि समोरचा चुकीचा असे होत नाही. नुसती इच्छा असून व्यक्तिमत्व चमकत नाही.
त्यासाठी कर्तृत्व असावं लागतं. मनातल्या बऱ्याचशा इच्छा या पैशांअभावी आपला जीव सोडून देतात. दुनिया कधीच बदलणार नाही अशी तक्रार करणारे आधी स्वतःलाच बदलण्याचा साधा प्रयत्नही करत नाही. व्यसन करायला हिंमत लागत नाही, परंतु आयुष्यभर निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. नाण्याचा खणखणाट खूप मोठा असतो, पण नोटा मात्र अतिशय शांत असतात. तसेच ज्याची किंमत जास्त असते त्यांना ओरडून सांगायची गरज नसते आणि ज्याची किंमत फारशी नसते तेच मोठमोठ्याने ओरडून आपले महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करतात. दुनिया बदलणार नाही म्हणून स्वतः कटू व्हायचं का? नाही. स्वतः चांगलंच राहा, पण मूर्ख बनू नका. मन स्वच्छ ठेवा, पण डोळे उघडे ठेवा. सगळ्यांवर विश्वास ठेवू नका, पण स्वतःवर मात्र ठेवा. चांगले लोक का जास्त त्रास सहन करतात? कारण चांगली माणसं सगळ्यांना स्वतःसारखं समजतात. ते विश्वास लवकर ठेवतात, माफी पटकन देतात आणि स्वतःच्या वेदना लपवतात. पण लक्षात ठेवा, दुनिया चांगुलपणाची परीक्षा घेते, पण त्याची कदर फार कमी करते. दुनिया बदलायची नाही, तर स्वतःला मजबूत बनवायचं. सगळ्यांना खुश ठेवण्याचा हट्ट सोडा. प्रत्येकावर विश्वास ठेवणं थांबवा. तुमचा आत्मसन्मान कधी गमावू नका. कमी अपेक्षा ठेवा, जास्त तयारी ठेवा. कारण जे स्वतःवर अवलंबून असतात त्यांना दुनिया तोडू शकत नाही. हे समजलं की मन शांत होतं, राग येणं कमी होतं आणि आयुष्य सोपं वाटायला लागतं. लक्षात ठेवा, ही दुनिया कधीच बदलणार नाही, पण तू जर स्वतःला बदललं तर हीच दुनिया तुला बदललेली वाटेल. स्वतःला इतकं मजबूत बनवा की लोकांचा वागण्याने तुम्ही कोलमडू नका. स्वतःवर काम करा, स्वतःच्या स्वप्नांवर लक्ष ठेवा आणि स्वतःची किंमत स्वतः ठरवा. कारण दुनिया बदलण्याआधी स्वतः बदलणे हाच खरा विजय आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.